नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. मांडूळ विक्रीसाठी आलेल्या दोघांना अटक. मोशी येथील काळजे पेट्रोल पंपाजवळ मांडूळ विक्रीसाठी आलेल्या दोघांना Bhosari M I D C पोलिसांनी केली आहे अटक. त्यांच्याकडून चार लाख रुपये किमतीचे मांडूळ जप्त करण्यात आले आहे. हेमंत संजू पवार राहणार शिवाजीनगर काम कामगार पुतळा पुणे आणि आकाश बापू वाघमारे राहणार बीटी कवडे रोड शिंक्रे कंपनीसमोर भीमनगर झोपडपट्टी पुणे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या दोघांवर वन्य प्राण्यांची तस्करी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अभय महादेव भवारी वय अठ्ठावीस राहणार C W P R C S colony Kirkatwadi यांनी फिर्याद दिली आहे. वन्य संरक्षण कायद्याअंतर्गत शेड्यूल तीन मध्ये मांडूळ विक्रीवर प्रतिबंध घालण्यात आला आहे. साहित्य संमेलन नयनतारा सहगल यांचं नाव काढण्यासाठी भाजपच्या मंत्र्यांचा दबाव. ज्येष्ठ लेखिका नयनतारा सहगल यांना यवतमाळमध्ये होत असलेल्या ब्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनापासून दूर नेमकं कोणी ठेवलं याचं गूढ आता अधिक गडद होत आहे. मराठी साहित्य महामंडळाचे माजी अध्यक्ष श्रीपाद जोशी यांनी बी बी सी मराठीला दिलेल्या मुलाखतीत आरोप केला आहे की स्वागताध्यक्षाच्या प्रतिनिधींनी दबाव आणला आहे की सहगल यांचं निमंत्रण मागे घेतलं नाही तर संमेलनाच्या आर्थिक नाड्या आवळल्या जातील. बुलढाणा जिल्ह्याचे नाव बदलून राजमाता जिजाऊ नगर करण्याची मागणी.
मोदी सरकारच्या काळात गेल्या काही महिन्यापासून अनेक गावांची नावे बदलण्यात आली. महाराष्ट्रातही औरंगाबादचे नाव बदलण्याची मागणी जोर धरत होती. आता महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा जिल्हा बुलढाणा याचे नाव बदलून ते राजमाता जिजाऊ नगर करावे अशी मागणी करण्यात येत आहे. येत्या बारा तारखेला राजमाता जिजाऊ यांनी जयंती असून याच पार्श्वभूमीवर सरकारने बुलढाणा जिल्ह्याचे नाव बदलावे अशी मागणी शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी केली आहे. आयकर भरणाऱ्याला आरक्षण, पण ज्याची चूलही पेटत नाही त्या गरिबाला वाटण्याच्या अक्षता, अजित पवार. सर्वसाधारण श्रेणीतील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांसाठी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमध्ये दहा टक्के आरक्षणाच्या केंद्र सरकारच्या निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते अजित पवार यांनी टीका केली आहे. आयकर भरणाऱ्याला आरक्षण आणि ज्याची एक वेळ चूलही पेटत नाही त्या गरिबाला वाटण्याच्या अक्षता लावण्यात आल्या असा आरोप अजित पवार यांनी यावेळी केला. बेस्ट संप मागे घ्यायचा की नाही हे कर्मचारी ठरवणार. बेस्ट संप कामगार संघटनांनी पुकारला असला तरी संप मागे घ्यायचा की नाही कर्मचारी ठरवणार आहेत. त्यामुळे संपावर कामगार संघटनांचे नियंत्रण राहिलेले नाही. चौथ्या दिवशीही एकही चालक व वाहक कामावर हजर न झाल्याने मुंबईकरांचे हाल सुरूच आहेत. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.